मित्रो, आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत यशस्वी माणसं वेळ कशात घालतात आणि अपयशी माणसं वेळ कशात घालतात. कारण वेळेचा अर्थपूर्ण उपयोग करणं म्हणजे आयुष्य अर्थपूर्ण आहे. बघा, आजचे 24 तास, 24 तास प्रत्येक दिवस जर अर्थपूर्ण झाला, अर्थपूर्ण म्हणजे काय, आपली प्रत्येक कृती त्या दिवशी आणि प्रत्येक उक्ती, उक्ती म्हणजे बोलणं, कृती म्हणजे काम, <clears throat> ॲक्शन जे काय आपण घेत आहोत ते जर अर्थपूर्ण असेल. अर्थपूर्ण कशाला म्हणायचं? जे आपलं बोलणं, आपलं काम, आपली कृती जर उपयोगी असेल, अधिकाधिक उपयोगी असेल, जितकी जितकी अधिक उपयोगी तितकं तितकं आयुष्य अर्थपूर्ण, आणि अर्थपूर्ण आयुष्य म्हणजेच यशस्वी आयुष्य. लक्षात, हा उपयोग जनतेसाठी असू शकतो, स्वतःसाठी असू शकतो. तुम्ही स्वतःसाठीच असाल तर स्वतःपुरतेच यशस्वी ठराल, स्वतःच्या कुटुंबापुरतेच यशस्वी ठराल. स्वतः कुटुंबापुरतंच काम करणारे माणसं कुटुंबातलेच लोक त्याची जयंती पुण्यतिथी करतात. लक्षात आलं? जी माणसं समाजासाठी आयुष्य देतात ते समाज त्यांची नोंद घेत असतो. लक्षात आलं? तर हे मग आपली यशस्वी माणसं आपला वेळ विधायक कामामध्ये, आपण जे काही ध्येय ठरवलेलं आहे ते ध्येय परिपूर्ण करण्याच्या कामासाठी आपला वेळ देत असतात. त्यामुळे त्यांच्याकडे कामाचं नियोजन असते, कामाचे नियोजन असते. पहाटे उठल्यापासून ते झोपेपर्यंत मिळालेला जो काही वेळ आहे त्यांना, म्हणजे दिवसभराचा, त्यामध्ये ते हा विचार करतात की मला जो काही वेळ द्यायचा आहे तो वेळ माझ्या ध्येयपूर्तीसाठी, मी जे काही ठरवलेलं आहे जे कार्य करण्याचं, कोणी शैक्षणिक क्षेत्रात करायचं असेल ते ठरवतात, कोणी वेगवेगळ्या क्षेत्रातली कामं करणार, एखादा राजकीय क्षेत्रातला व्यक्ती आहे समजा, तर सकाळपासून संध्याकाळपर्यंत त्याचे कार्यक्रमाचं नियोजन असते त्यांच्याकडे. इथं किती वाजता जायचं, इथं किती वाजता जायचं, इथे किती वाजता जायचं, इथे किती वाजता जायचं, असं. मग त्यानंतरचा त्यांचा दौरा, त्यांचा त्या दिवसाचा कार्यक्रम ठरत असतो. लक्षात आलं? तसं अपयशी माणसाचं काहीच ठरलेलं नसतं. काय काय चाललंय, काय नाही, आज काय काय करा बाबा, काय सुधारणार आहे बघ. बर, म्हणजे काहीच ठरलेलं नाही आणि काही ठरलेलं नसेल आपलं तर आपण वेळ कुठं द्यावं हे पण ठरणार नाही. लक्षात आलं का? आपलं काहीच ठरलं नाही, कुठं जायचं ठरलंच नसेल, आपला रस्ताच निवडता येणार नाही ना. एक व्यक्ती एका चौरस्त्यावर उभा होता, त्याला विचारण्यात तो विचारत होता, हा रस्ता कुठे जातो, हा रस्ता कुठे जातो, हा रस्ता कुठे जातो, हा रस्ता कुठे. तिथल्या आजोबांनी त्याला विचारलं, तुला कुठे जायचं? त्याने म्हणलं, मला कुठेही जायचं नाही. मग त्यानं म्हटलं की तुला कुठंच जायचं नसेल तर कुठल्याही रस्त्याने गेलं तर काही फरक पडत नाही. त्यामुळं ज्याला अपयशीच व्हायचं आहे त्याला वेळ कुठेही घातला तर काही फरक पडत नाही. वेळ वाया घातला मग अपयशी माणसं वेळ वाया घालतात. अपयशी माणसाकडं वेळेचं नियोजन नसते. कामाचंच नियोजन असेल तर वेळेचं नियोजन असेल ना. आणि यशस्वी माणसं वेळेचा अर्थ पूर्ण उपयोग करण्यासाठी त्यांच्या कामाचं नियोजन करतात आणि महत्त्वाच्या आणि अतिशय तातडीच्या कामाला ते पहिल्यांदा प्राधान्य देतात आणि त्यासाठी ते वेळ देत असतात. कुठे वेळ द्यावा, कुठे वेळ देऊ नये हे जर आपल्याला समजलं तर मग मात्र आपण जीवनामध्ये बरंच काही शिकलो असा त्याचा अर्थ होऊ शकतो. त्यामुळं दररोजचं आपलं आजचं काय नियोजन आहे, सकाळपासून संध्याकाळपर्यंत किती जणांनी ठरवलेलं आहे, विचार करा. ठरवलं नसेल तर यामुळं काय फायदा, ठरवलं तर काय फायदा होते, तर द्विधा अवस्थेत आपण राहत नाही. एक फायदा असा असतो की द्विधा अवस्थेत हे करू का ते करू, सांगा राया मी काय करू, असं होत. आणि एक प्रकारे वेळ जर ठरवला तर या या इतक्या वाजता झोपेतून उठायचं, इतक्या वाजता हे करायचं, इतक्या वाजता हे, तर तुमचा प्रोग्राम तुमच्या अंतर्मनाकडे जात असतो आणि अंतर्मन मग त्यानंतर तुम्हाला आठवण देत असते, हे झालं की आता आपल्याला हे करायचे, हे झालं की आपल्याला हे करायचे, आपल्याला हे करायचे. हे तुमच्या मनाची तयारी होण्यासाठी सुद्धा याचा फायदा होतो. आणि मनाची तयारी झाल्यानंतर केलेलं काम अधिक चांगलं होत असते. अचानक काम सांगितलं तर सारखं होते, मग अचानक काम सांगलेलं तेवढं गोंधळून जातो माणूस. पण प्लॅनिंगनं अगोदर सांगितलेलं काम गोंधळत नाही. त्याच्या पूर्वतयारी, मनाची तयारी आधी महत्त्वाची तयारी असते.
सर्वात महत्त्वाची तयारी म्हणजे मनाची तयारी असते. आणि ही मनाची तयारी, हे वेळेचं नियोजन ज्याच्याकडं आहे त्याच्या मनाची तयारी पण त्या कामासाठी होत असते. त्याच्यासाठी मग तो साधनाची जुळवाजुळव करत असतो, माणसाची जुळवाजुळव करत असतो, त्या ज्ञानाची जुळवाजुळव करतो, याला कसं करायचं, कौशल्याची जुळवाजुळव करतो, कसं शहाणपणानं ते काम करायचं हे निर्णय घेत असतो. म्हणून मित्र, यशस्वी माणूस हा अशा पद्धतीनं वेळ वाया घालणं म्हणजे आयुष्य वाया घालणं आहे. प्रत्येकाने स्वतःला विचारलं पाहिजे की माझा जन्म यासाठी झाला का? हे या गोष्टीसाठी मला वेळ देण्यासाठी माझा जन्म झाला काय? काही सामान्य, काही जण बघा, जे माणसं सामान्य ठरतात, अपयशी ठरतात, जीवनामध्ये काही फारसं करू शकत नाही, ती माणसं काय करतात? आपला वेळ कुठं घालतात? कुठेही घालतात, किती वेळही घालतात. आणि यशस्वी माणसं काय करतात? यशासाठीच वेळ घालतात. जे काय आपल्याला साध्य करायचं आहे जीवनामध्ये त्यासाठीच ते वेळ देतात. बाकी गोष्टीला नो म्हणतात, त्या गोष्टीला वेळ नाही म्हणून सांगतात. अपयशी माणूस काय करतो? किंवा काही अर्थपूर्ण आयुष्यात करायचं नाही म्हटलं काय करतो? यालाही हो म्हणतो, त्यालाही हो म्हणतो आणि कुठेही जात नाही. आणि काही जाऊन, बरं जाऊनही कुठेही जाऊन त्याचा काही उपयोग असायला पाहिजे. आपल्या ज्या ज्या ठिकाणी जाणे गरजेचं आहे तिथं आपण गेलं पाहिजे. जिथं जाऊन काहीच उपयोग नाही तर काय, कशासाठी जाता तुम्ही? त्यापेक्षा अधिक उपयोगाच्या ठिकाणी, आता उदाहरणार्थ तुम्हाला एका ठिकाणी व्याख्याता म्हणून बोलवलंय, व्याख्यान करण्यासाठी बोलवलंय, तिथं वेळ दिलाय 6 वाजता, आणि त्याच एका ठिकाणी हजारो माणसं येणार आहेत, तिथं एक श्रोता म्हणून यायले, तुम्ही कुठं कशाची निवड करायला, कुठं वेळ द्यायला पाहिजे? तर व्याख्यान जिथं ठरलं तिथं द्यायला पाहिजे का श्रोता म्हणून ज्या ठिकाणी बोलवलं तिथं वेळ द्यायला पाहिजे? म्हणून या गोष्टी अतिशय गरजेच्या आहेत. श्रोता म्हणून वेळ देणं कधी गरजेचं असते? ज्या ठिकाणी जे काही नॉलेज मिळणार आहे, जे काही ज्ञान मिळणार आहे, त्या नॉलेज मिळवण्यासाठी सुद्धा वेळ दिला पाहिजे. व्याख्यान ऐकण्यासाठी वेळ दिला पाहिजे असं नाही. आणि काही गोष्ट, काही ठिकाणी तुमच्याकडं जर नियोजित जर तुमचा वेळ कोणी घेतला असेल, एखाद्या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थिती राहणं हे सुद्धा ते कार्यक्रम अर्थपूर्ण होण्यासाठी उपकारक ठरते. म्हणून त्यांनी जर तुमचा नियोजित वेळ घेतलेला असेल तर तिथं पण गेलं पाहिजे, कारण त्यांचा सुद्धा तुम्हाला वेळ घ्यावा लागतो. पण त्याने तुमची मग त्यांना जर ते जर म्हणत असतील आलं तरी चालते, नाही आलं तरी चालते, काय हरकत नाही, तर अशा ठिकाणी जाणं तुम्ही टाळलं पाहिजे. पण का टाळलं पाहिजे? तर त्या टाळलेल्या का वेळेमध्ये तुम्ही काय करणार आहात हा याचं तुमच्याकडे उत्तर पाहिजे. मग तुम्ही ग्रंथ वाचत बसणार आहात का तितक्या वेळात? कारण ग्रंथातून, ग्रंथही कोणते वाचले पाहिजे? वाचण्यासाठी म्हणजे जे काही कृती उक्ती करण्यासाठी जो तुम्ही वेळ देणार आहात ना, तो तुमच्या ध्येयासाठी उपकारक ठरला पाहिजे. तुमच्या शारीरिक, मानसिक, बौद्धिक जडणघडणीसाठी तो उपकारक ठरला पाहिजे. लक्षात आलं का? म्हणजे जे उपकारक वेळ म्हणजे ज्याच्यातून काय आउटपुट होईल अशासाठी वेळ दिला पाहिजे. आता मी तुमच्यासाठी हा वेळ देत आहे की हा व्हिडिओ बनवण्यासाठी वेळ देत आहे. व्हिडिओ बनल्यानंतर तो अपलोड करणं, ते तुमच्याकडे पाठवणं किंवा तुम्ही येऊन Hanumant Bhopale यूट्यूब चॅनलला बघणं, म्हणजे मी जे यासाठी जो वेळ देत आहे यातून काही जण म्हणतात यातून काय मिळते का? एकतर मला समाधान मिळते. मला माझ्या मनात जे काही विचार आलेले आहेत ते समाजासमोर ठेवायला जो वेळ मिळतो आणि हे माझ्या मनातले विचार जेव्हा मी व्यक्त करतो त्यामुळे मला एक आत्मिक समाधान मिळते, मानसिक समाधान मिळायला अतिशय महत्त्वाचा उपयोग होतो. एक दुसरं काय होते, यातून समजा हे जे काही पाहतात त्या पाहणाऱ्यांना वाटते वा छान छान वाटलं, आणि त्याचे काही काही जणांचा मेसेज येते, सर मी ऐकलं छान वाटलं, किंवा कुठं भेटल्यानंतर म्हणतात की सर तुमचा व्हिडिओ ऐकला, ते व्हिडिओ ऐकतो मी. हे याच्यामुळे एक मनाला एक समाधान मिळते. लक्षात आलं? यातून पैसा वगैरे ही ते पुढची गोष्ट आहे. तर अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे मानसिक समाधान तुम्हाला मिळणं आणि समाज तुमचा काहीतरी उपयोग होत आहे असं वाटणं, हे देखील माणसाला एक आत्मविश्वास वाढवणारं, मानसिक समाधान मिळवणारी बाब आहे. म्हणून तुमचा उपयोग झाला पाहिजे समाजासाठी, अशा कोणत्या तरी गोष्टीला वेळ दिला पाहिजे. एखादं झाड लावलं तुम्ही, ते अर्थपूर्ण उपयोग आहे. त्या झाडाकडे बघल्यानंतर तुम्हाला मानसिक समाधान मिळेल आणि त्याचा उपयोग ह्या समाजाला होणार आहे. तर मित्र, तुम्ही कोणती कृती करा, त्याचा उपयोग समाजाला झाला पाहिजे. एवढं जर करता आलं तर तो माणूस यशस्वी ठरतो. आणि अपयशी कोण ठरतो? मग नको तिथं वेळ देणं, व्यसनामध्ये वेळ देणं, हां, कोणाला तरी कटकारस्थानं करून कोणाला तरी संपवण्यासाठी वेळ देणं. हां, तो जर या समाजासाठी घातक ठरणार असेल तर त्याला कटकारस्थानं करून त्याला संपवण्यासाठी अवश्य वेळ द्या, पण त्याच्या अगोदर त्याला सुधारण्यासाठी वेळ द्या. कारण किती माणसं संपवून टाकणार आहात तुम्ही? किती जणाला ईड्या लावून संपवणार आहात? किती जणाला तुरुंगात टाकणार आहात? किती जणांचे खून करणार आहात?
तर हे काही मार्ग खलनायका, हा मार्ग खलनायकाचा आहे. तुम्हाला नायक खलनायक बनणं हे अपयश आहे आणि नायक बनणं हे यश आहे मित्र. तुम्हाला समाजानं आदर करणं हे तुमचं यश आहे. समाज तुम्हाला घाबरून पळून जाणं हे तुमचं अपयश आहे. तुमचा काहीतरी समाजाला उपयोग आहे असं समाजाला वाटणं हे यश आहे आणि समाजाला तुमचा काहीच उपयोग नाही हे समाजाला वाटणं हे तुमच्यासाठी अपयश आहे. आणि तुम्हाला वाटणं की समाजासाठी माझा काही ना काही उपयोग होतोय हे तुमचं यश आहे. आता तुम्ही म्हणसाल की सगळ्यांना हे शक्य आहे का समाजासाठी वेळ देणं? हां, एक लक्षात ठेवा की समाजासाठी वेळ देणं म्हणजे काय देणं आहे. आता तुम्ही नोकरी करताय, प्रत्येकाचा एक व्यवसाय असते, कोणाचा व्यापार असतो, उद्योग असतो. या उद्योगाला तुम्ही वेळ देऊन समाजासाठी उत्कृष्ट अशा सेवा आणि सुविधा जर तुम्ही पुरवत असाल तरही तुम्ही अर्थपूर्ण आहे तुमचं लाईफ, तुमचा ब्रँड तयार होत असतो आणि समाज म्हणतो की ह्या ब्रँडचा माल घेतला पाहिजे. त्याच्यातून स्वार्थ आणि परमार्थ हे दोन्ही साधले जातात. समाजाचं हित होतं, हे परमार्थ आहे एका अर्थानं, आणि तुम्हाला त्याच्यातून पैसा मिळतो, हे तुमचा स्वार्थ आहे. आणि तर आपण दिलेल्या वेळेतून स्वार्थ आणि परमार्थ साधणं अतिशय गरजेचं आहे. कारण तुमच्या गाडीच्या मध्ये पेट्रोलच नसेल तर तुम्ही गाडीमध्ये बसून लोकांना कुठं नेणार आहात? गाडीचं पेट्रोल काय तुम्हाला ते पेट्रोलवाला तुम्ही समाज सुधारण्यासाठी चाललात, व्याख्यानाला चाललात म्हणून या साहेब घ्या भरून फुकटमध्ये म्हणते का? नाही, त्यासाठी तुम्हाला पैसे मिळवावे लागतील. तो स्वार्थ असला तरी तो विधायक स्वार्थ आहे. तर मित्रो, स्वार्थ आणि परमार्थ आधी म्हणून संतांनी सुद्धा सांगितलेलं आहे, आधी करावा प्रपंच नेटका मग परमार्थ विवेका, अशा पद्धतीचं एक विधान आहे. तर आयुष्यामध्ये आजपासून आपण ठरवलं पाहिजे, माझा जन्म कोणत्या गोष्टीसाठी वेळ देण्यासाठी झालेला आहे, कोणत्या गोष्टीसाठी वेळ देण्यासाठी झालेला नाही. म्हणून काही गोष्टीला नो म्हणायला शिका आणि काही गोष्टीला यश म्हणायला शिका. ज्या ठिकाणी तुमचा उपयोग होणार आहे आणि तुमचा उपयोग होत असताना त्याचा फायदा त्याला पण झाला पाहिजे. तुमचा उपयोग त्यानं करून घ्यायला लागला आहे, परंतु त्यात काही फायदा तरी असला पाहिजे. तुम्हाला दारू वाटायला द्यायला नेलाय, काय उपयोग आहे त्याचा? त्याचे आयुष्य उद्ध्वस्त आले. तुम्ही वेळ दिलाय परंतु त्याचं आयुष्य उद्ध्वस्त आहे. त्याला म्हणला मला दारू हात थरथर करायला जरा दारू टाक म्हणायला वेळ द्यायला, रोज दारू पाजवायला, त्याला मरून जाते त्या लवकर.
तर असो, तर मित्र, वेळ कुठे द्यावा कुठे देऊ नये हे जर कळणं हे म्हणजे शहाणपण आहे. आणि ज्याला वेळ कुठे द्यावा कुठे देऊ नये कळते. काही जण म्हणतात की तुम्हाला व्याख्यानाला जाता किंवा इकडे तिकडे कोणते कोणते कार्यक्रम करायला जाता, तर त्याच्यातून तुम्हाला काय फायदा आहे, वेळ वायाच घालणं आहे की म्हणला एक जण मला. मी म्हणलो की मला काही चार पैसे मिळतात मिळत नाहीत हा महत्त्वाचा मुद्दा नाही. त्या चार गोष्टी सांगण्यामुळे समाजाला काही फायदा होत असतो. 1000 जण ऐकले तरी 100 लोकांना तरी त्याचा फायदा होतो. तर ते 100 लोक म्हणजेच आमच्यासाठी आमच्या उपयोगी आहेत, आम्ही त्याच्यासाठी उपयोग आहोत असा एक समाधान वाटत असते. पण आयुष्यात एक लक्षात ठेवा, मग एवढं सगळं काही जण असंही विचारतात की काय फरक पडाला आहे तुमच्या एवढ्याशानं, एवढंसं फायद्यानं. तर तुम्हाला एक गोष्ट सांगतो. एका वनाला आग लागलेली होती, एका वनाला आग लागलेली होती आणि वनाला आग लागलेली असताना एक चिमणी त्या वनाला आग विझवण्याचा प्रयत्न करत होते चोंचित पाणीनं. तिला हत्तीनं विचारलं, ए चिमणे चिमणे, तुझ्या एवढ्याशा चोंचीतल्या पाण्याने या वनाची आग थोडीच विझणार आहे. तेव्हा त्या चिमणीनं उत्तर दिलं की किती आग विझेल मला माहिती नाही, परंतु जेव्हा या वना आगीचा इतिहास लिहिला जाईल, वनाला लागलेल्या आगीचा इतिहास लिहिला जाईल, तेव्हा माझं नाव आग लावणाऱ्यामध्ये नसेल तर आग विझवणाऱ्यामध्ये असेल. तर हे आग विझवणाऱ्यामध्ये तिचं नाव असणं त्या चिमणीचं, हे तिचा त्या कामासाठी तिने जे वेळ दिला आहे म्हणजेच तिचा वेळ हा अर्थपूर्ण आहे. तर तुम्ही कोणत्या कामासाठी वेळ देत आहात, तुम्ही कोणत्या कामासाठी वेळ देत आहात, ते काम विधायक आहे का, समाजासाठी उपकारक आहे का, आणि देशासाठी उपकारक आहे का, स्वतःसाठी उपकारक आहे का, या गोष्टीसाठी वेळ देणं म्हणजेच त्या तुमच्या वेळेचा सदुपयोग करणं आहे. प्रत्येकाने आपापल्या परीनं जितकं शक्य आहे समाजासाठी आणि स्वतःसाठी, कारण आता काही गोष्टी स्वतःसाठी द्याव्या लागतात आणि स्वतःसाठी वेळ दिला नाही, तुमच्या आंघोळीलाच वेळ दिला नाही, तुम्ही व्यायामाला वेळ दिला नाही, तुमच्या कपडे स्वच्छ करण्यासाठी वेळ दिला नाही, घर स्वच्छ करण्यासाठी वेळ दिला नाही, तर समाजासाठी तुम्ही कपडेच स्वच्छ घालून गेला नाहीत किंवा आंघोळच करून गेला नाही तर काय उपयोग आहे? लोक तुमच्याजवळ बसतील का मग? स्वतःसाठी सुद्धा वेळ देणं गरजेचं आहे. जी माणसं स्वतःसाठी वेळ देतात ती माणसं चांगला समाजासाठी वेळ देऊ शकतात. तुम्ही चांगले ग्रंथच वाचले नाहीत, तुम्ही चांगले विचार कसे करणार आहात? चांगले विचारच केले नाहीत तर चांगल्या कृती कशा घडणार आहेत? चांगल्या कृती घडणं म्हणजे समाजसेवा घडणं आहे. तर मित्रो, आपला अपयशी माणसं आपला वेळ शरीरासाठी पण देत नाहीत, मनाची साधना करण्यासाठी देत नाहीत, ग्रंथ वाचण्यासाठी देत नाहीत, चांगले विचार ऐकण्यासाठी देत नाहीत. मला एक काल एक व्यक्ती भेटली आणि ती म्हणाली की मला फारसं वाचता येत नाही म्हणले. मग मी काय करतो म्हणले की पोरांना बोलवतो आणि हे मला पुस्तकं ऐकण्याची आवड आहे, मग आता ऐकतो, त्या पोरांना वाचायला लावतो आणि मग मी ऐकतो ते वाचून दाखवलेलं, आणि मग त्यांना 1 रुपया 2 रुपये पोरांना देत असतो. म्हणजे बघा, म्हणजे अडचणीतून सुद्धा आपल्याला जी गोष्ट येत नाही आता त्या वयामध्ये, तरी त्या वयामध्ये त्यांचं वय जवळपास 60-70 वर्षाच्या आसपास होतं, तर त्या त्या व्यक्तीने सुद्धा आपल्याला जो काही प्रश्न पडला आहे तर त्या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी हा युक्ती वापरली आणि आपला वेळ जो आहे हा अर्थपूर्ण उपयोगासाठी घातला. त्याच्यातून त्यांनी सांगितलं की मला एक समाधान मिळते, मानसिक समाधान मिळते आणि यातून चार गोष्टी मला कळतात. मग माझ्या सहवासात आलेल्या माणसांना मी चार गोष्टी सांगत असतो. इतकाच तो भाग आहे. मित्र, सर्वच जण पर्वत उचलू शकत नाहीत, सगळेजण मिळून पर्वत उचलू शकतात. सगळेच जण पर्वत उचलू, एक व्यक्ती पर्वत उचलू शकत नाही, पण सगळेजण पर्वत उचलू शकतात. याचा अर्थ असा आहे, ते श्रीकृष्ण भगवद्गीतेत एक आहे ना, श्रीकृष्णाच्या चरित्रात आहे ना, ते पर्वत उचलल्याचं काठी प्रत्येकानं लावलेली आहे, त्याचा शब्दशः अर्थ घेणे, काठीनं पर्वत उचलते का, असा त्याचा शब्दशः घ्यायचं नाही. ते ते महाकाव्य आहे ना, महाकाव्यामध्ये शब्दशः अर्थ घ्यायचा नसतो, तर त्याचा मतितार्थ लक्षात घ्यायचा असतो. म्हणजे एखादं मोठं काम जर तुम्हाला करायचं असेल तर असं सगळ्यांनी ते हातभार लावला पाहिजे, असा त्याचा अर्थ असतो. आपण प्रत्येक गोष्टीमध्ये हे असं कधी होते काय, काठी लावल्यानं पर्वत उचलते का, अरे बाबा तसा त्याचा शब्दशः अर्थ नका घेऊ. आपण मग काय म्हणतो, अंगात शर्ट घाल म्हणतो, हे आपलं अंग आहे, त्याच्या आत घालतो काय शर्ट, अंगावर घालतो. लक्षात आलं? म्हणजे त्या शब्दशः अर्थ न घे, खुर्चीवर बसा म्हणतो, खुर्चीवर बसा, खुर्चीच्या आत बसायचं असते, खुर्चीवर बसायचं, इथं बसायचं का वर? असं ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, ताटावर बसा म्हणतात, ताटावर बसा म्हणजे ताट वाढले त्या त्या ताटामध्ये जाऊन बसायचं का, त्या त्या ताटावरच डायरेक्ट जाऊन बसायचं, ताटाच्या समोर बसायचं असतं. म्हणून मित्र, ह्या शब्दाचा शब्दशः अर्थ नाही घ्यायचा असतो. महाकाव्य काव्यामधला तर त्याचा मतितार्थ काय आहे, त्याला काय सांगायचं आहे त्या महाकवीला, ते लक्षात घ्यायचं असते. असो तर मित्र, ह्या जो वेळ आपल्यासाठी मी दिलेला आहे तसाच वेळ आपणही हा व्हिडिओ इतरांना पाठवून वेळ द्यावा अशी विनंती करून थांबतो. जय हिंद.